आपल्याला बनवून घ्यायचा आहे जगातील सर्वात सोपा केक. सर्वांना बनवता येईल, सर्वांना करता येईल असं घरातल्या साहित्यानं आपण केक बनवून घेणार आहोत. तर केकसाठी लागणार आहे आपल्याला एक वाटी रवा घेतलेला आहे आपण. या वाटी वाटीनच मोजून घ्यायचा आहे. एक वाटी रवा घेतलाय. आता एक दुसरी एक वाटी रवा घेऊता. दुसरी वाटी पण एक रवा घेतलेला आहे. ज्या वाटीनं आपण ही रवा घेतलेला आहे त्याच वाटीनं आपण गूळ घेऊता. त्याच वाटीनं आपण गूळ घेणार आहोत. दोन वाटी झाले तर एक वाटी गूळ घ्यायचा. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर जास्त पण टाकू शकता तुम्ही. तर असे एक वाटी गूळ घेतलेला आहे आपण. नंतर आपल्याला टाकायचं आहे ह्याच वाटीनं दूध टाकायचं आहे. दूध साईचं मलाईचं घेतला तर खूप छान. तर ही एक वाटी मलाईचं दूध घेतलेलं आहे आपण. याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आणि जर दूध कमी पडलं तर आणखी दूध घ्यायचं. आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आपल्याला दूध कमी पडलेलं आहे तर आणखी दूध टाकून घ्यायचं. आणखी एक वाटी दूध टाकून घेऊ. आणखी एक वाटी दूध टाकून घेतलेला आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ.
तर मिक्सरमध्ये छान असं बारीक झालेलं आहे. जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही. यामध्ये टाकून घेऊ आपण बेकिंग पावडर टाकून घेणार आहोत. बेकिंग पावडर दोन चमचे टाकून घ्यायचं. आणखी एक चमचा टाकून घ्यायचं बेकिंग पावडर, दोन चमचे बेकिंग पावडर आणि एक चमचा बेकिंग सोडा टाकून घेणार आहोत. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकल्यामुळे ना आपला केक एकदम मऊ आणि लुसलुसीत बनतो. तर त्यासाठी असं मापानच टाकून घ्यायचं आपण. आणि नंतर टाकून घेणार आहोत व्हॅनिला इसेन्स. व्हॅनिला इसेन्स आहे तर हे टाकून घेऊ आपण. याला पण चमच्यानंच टाकून घ्यायचं आहे. इसेन्स टाकल्यामुळं काय होईल, आपल्या केकला चव अप्रतिम येते. एक चमचा आणि थोडंसं मी वरी टाकलेलं आहे. तर आपल्याला याला पण आता मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. पण त्याआधी त्या अगोदर आपण याला थोडं रेस्ट करायला बाजूला ठेवता झाकून. आणि आपण गॅसवरती पातेलं ठेवून घेणार आहोत आणि त्या पातेल्यामध्ये अशी वाटी ठेवून घ्यायची आहे आणि गॅस गरम करायचा आहे. हीट होऊ द्यायची गॅसला. गॅसला हीट झाल्यानंतरच आपण यामध्ये केक ठेवून घेणार आहोत.
तर मस्तपैकी अशी गरम होऊ द्यायचं आणि त्यावरती ठेवायचं झाकण. झाकण मध्ये गेलं तर दुसरं ठेवून घेऊ आपण. झाकण आपण दुसरं ठेवून घेऊ. हे झाकणच मध्ये गेलं. यामध्ये उलटा ठेवून घ्यायचं. त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. हे झाकण ठेवून घेतल्यानंतर ना असं मस्त झाकण बसलेलं आहे वरी. ह्याला गरम होऊ द्यायचं आहे. हिट झाल्यानंतर आपण इकडं दुसरी तयारी करून घेऊ. तोपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे एक पातेलं नाही तर कढई. आपण पातेल्यातच बनवून घेऊ. तर पातेले घेतलेला आहे आणि त्यामध्ये टाकायचं असं थोडंसं तूप टाकायचं. तूप असं पातेल्याला चौकून लावून घ्यायचं. असं केक आपला फुगतो त्यामुळं पातेल्याला चौकून तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे गव्हाचं पीठ. तुमच्याकडे जर मैदा असेल तर तुम्ही मैदा पण टाकू शकता, पण मी गव्हाचं पीठ लावणार आहे, टाकणार आहे. तर छानपैकी असं सग सगळीकडे गव्हाचं पीठ लावून घ्यायचं.
तुम्ही मैदा पण याला लावू शकता. आता आपलं मैदा लावून झालेला आहे, बाजूला ठेवत आहे. नंतर हे आपण घेऊता, यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक वाटी तूप. ज्या वाटीने आपण दूध रवा घेतलेला आहे ना त्याच वाटीने टाकायचं आहे आपल्याला एक वाटी तूप. असं तूप टाकून घ्यायचं एक वाटी आणि मस्तपैकी याला आपण मिक्सरमधून काढून घेऊता. तर आपण असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तर पीठ आपलं खूप सुंदर असं मऊ मऊ झालेलं आहे. आपलं लगेच वेळ न घालवता काय करायचं आहे, आता पातेल्यात टाकून घ्यायचं आहे. हे घेतलं पातेलं आणि पातेल्यात टाकून घेऊ आपण. मिक्सर जास्त बारीक पण म्हणजे जास्त घ असं मोठं पण ठेवायचं नाही, मस्तपैकी असं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं छान, म्हणजे केकला टेस्ट तुमच्या भारीच येते. आपण यामधले बबल्स काढून घ्यायचे आहेत, टॅप करायचा आहे. त्यानंतर वरून टाकायचं आहे आपल्याला ड्रायफ्रूट काय टाकायचं आहे, टुटी फ्रुटी टाकायची आहे.
तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. ड्रायफ्रूट जर तुम्हाला आवडत नसतील तर नका टाकू, आणि ड्रायफ्रूट जर आवडत असते तर तुम्ही ड्रायफ्रूट पण टाकू शकता. तर मी ड्रायफ्रूट पण टाकून घेणार आहे. तर छान असे ड्रायफ्रूट लावून घ्यायचे. एकदम केक मऊ आणि लुसलुसीत बनतो असा. आपल्याला लगेच पटकन गॅसवरती ठेवून घ्यायचं आहे आता. तर अशा प्रकारे ड्रायफ्रूट लावून घेतलेले आहेत. लगेच आपल्याला गॅसवर ठेवून घ्यायचं आहे. गॅस तापलेला आहे तर आपण गॅसवरती ठेवून घेऊ. आणि गॅसवरती केक ठेवून घेतल्यानंतर ना चाळीस मिनिटं ह्याला मस्तपैकी बेक होऊ द्यायचा. चाळीस मिनिटं बेक होऊ द्यायचा आणि ह्याला असं झाकून घ्यायचं. केकला जराही उघडायचं नाही. उघडली की यामधली हवा जाते आणि केक बनत नाही. त्यासाठी काय करायचं, असं झाकून ठेवायचं. तर चाळीस मिनिट आपण वेट करू. चाळीस मिनिटानंतर आपण केक तयार होणार आहे आपला.